नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, महानगरपालिकेच्या भरतीला सुरुवात झालेली आहे. विविध महानगरपालिकेच्या भरतीच्या जाहिरातीसुद्धा आलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने अजून एक नवीन महानगरपालिकेची जाहिरात आली. तर आपण संपूर्ण माहिती यामध्ये पाहूया की शैक्षणिक पात्रता काय आहे, पोस्ट कोणकोणत्या आहेत, एकूण जागा किती आहेत, फॉर्म जे आहे ते भरणं सुरू झाले त्याची देखील माहिती पाहूया. यापूर्वीच मी तुम्हाला सांगितलं होतं की जवळपास पन्नास हजाराच्या आसपास जागा महानगरपालिकेच्या रिक्त आहेत आणि त्याच्या जाहिराती क्रमाक्रमाने सुरू होतील. तर यापूर्वी तीन ते चार महानगरपालिकेच्या जाहिराती आलेल्या आहेत. मागेच आपण पाहिलं होतं की ठाणे महानगरपालिकेची जाहिरात आली होती, त्याचे देखील फॉर्म भरणे सुरू झालेले होते. तो जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर तो सुद्धा तुम्ही भरू शकता. आणि आज जी जाहिरात आली त्याची देखील आपण माहिती बघतोय. यानंतरच इतर ज्या महानगरपालिका आहेत त्याच्याही जाहिराती अपकमिंग आहेत, त्यांचा जो आकृतीबंध आहे तो तयार आहे. या सर्व अपडेट्स तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून देत असतो, म्हणूनच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्यावरून तुम्ही ग्रुपला जॉईन करून ठेवा. आणि त्यासोबतच जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आता जाऊया आपण आपल्या आजच्या जाहिरातीकडे. पहा विद्यार्थी मित्रांनो, मीरा भाईंदर महानगरपालिकेची ही जाहिरात आहे. एकवीस आठ दोन हजार पंचवीस तुम्ही दिनांक पाहू शकता. पण एक महिन्यापूर्वीच याची अपडेट टेलिग्रामच्या माध्यमातून तुम्हाला दिली होती. त्याचं कारण असं होतं की त्यांचा आकृतीबंध तयार होता. आकृतीबंध तयार असणे म्हणजे काय, लवकरच जाहिरात येऊ शकते. आणि पूर्वी जशी आपण कल्पना केली होती त्याच पद्धतीने जाहिरात सुद्धा आलेली आहे. इथे आता पहा, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदांची सरळ सेवेने पद भरती करण्याबाबतची जाहिरात संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याच्या बाबतीत, म्हणजे या ठिकाणी ही जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली डिटेलमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये त्यांनी संपूर्ण माहिती दिली. जे पद आहेत ती आहे गट क मधली आणि जागा जर आपण पाहिल्या तर तीनशे अठ्ठावन्न एकूण जागा आहेत. वीस तारखेला ही मान्यता देण्यात आली, बावीस तारखेपासून फॉर्म सुरू झालेले आहेत आणि एकवीस तारखेला त्यांनी ही सविस्तर जाहिरात प्रसिद्ध केली होती. एकूण जागा किती आहेत, तीनशे अठ्ठावन्न. आणि कशा पद्धतीने भरल्या जाणार आहेत तर सरळ सेवेने. सरळ सेवा म्हणजे काय, वन डे एक्झाम, एकच एक्झाम असते आणि ती जर तुम्ही क्लिअर केली तर तुमची सरळ निवड केली जाते. इथे पहा, आपण आता डिटेलमध्ये माहिती पाहूया. सविस्तर जाहिरात सुद्धा त्यांनी प्रसिद्ध केली. यामध्ये जर पद पाहिले तर ते आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यस तेरा लेवलचं पेमेंट आहे, म्हणजे पेमेंट जे आहे तुमचं ते सातवा वेतन आयोगानुसार इथे त्यांनी दर्शवलं. पस्तीस हजार चारशे हे बेसिक आहेत आणि जे भत्ते वगैरे आहे तेही तुम्हाला अलाउन्सेस लागू आहेत. एकंदरीतच एक लाख बारा हजार चारशेपर्यंतचं म्हणजे मॅक्झिमम तुमचं पेमेंट राहणार. नंतर पाहिलं आपण याचे पद, सर्वात शेवटचा जो कॉलम आहे त्यामध्ये त्यांनी पोस्ट सांगितलेले आहेत. तर कनिष्ठ अभियंता जो स्थापत्य आहे सत्तावीस पोस्ट आहेत. कनिष्ठ अभियंता जे मेकॅनिकल आहे तिथे दोन पोस्ट आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत जे आहे तिथे सुद्धा एक पोस्ट आहे. लिपिक टंकलेखक इथे तीन पोस्ट आहेत, यस सहा लेवलचं पेमेंट आहे. नंतर सर्वेअर जर पाहिलं आपण किंवा सर्वेक्षक तर दोन पोस्ट आहेत. नंतर जर नळ कारागीर पाहिलं तर दोन पोस्ट आहेत. फिटर त्यासुद्धा एक पोस्ट आहेत. मिस्त्री दोन पोस्ट आहेत. पंप चालक सात पोस्ट आहेत. अनुरेखक एक पोस्ट आहेत. वीजतंत्री म्हणजे इलेक्ट्रिशियन एक पोस्ट आहेत. कनिष्ठ अभियंता किंवा वीजतंत्री इथे जर आपण पाहिलं तर एक एक पोस्ट आहे. त्यासोबतच जे कनिष्ठ अभियंता संगणक प्रोग्रामर आहे किंवा सॉफ्टवेअर आहे तिथे सुद्धा एक जागा आहे. स्वच्छता निरीक्षकच्या पाच जागा आहेत. चालक यंत्रचालकच्या चौदा जागा आहेत. सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी सहा जागा. अग्निशामकच्या दोनशे एक्केचाळीस जागा म्हणजे जे अग्निशामक आहे त्याच्या आपल्याला भरपूर प्रमाणात जागा दिसतात फायरमनच्या, तर इथे सुद्धा दोनशे एक्केचाळीस जागा आहेत टोटल. उद्यान अधीक्षक तीन जागा, लेखापाल पाच जागा, डायलिसिस तंत्रज्ञ तीन जागा, बालवाडी शिक्षिका चौदा जागा. नंतर A N M G N M जे असतं आपलं तर इथे जी एन एम आहे, स्टाफ नर्स किंवा the nurse midwife पाच जागा आहेत. नंतर ए एन एम जर पाहिलं तर बारा जागा आहेत. औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी ज्याला आपण म्हणतो पाच जागा आहेत. लेखापरीक्षक एक जागा आहे. सहाय्यक विधी अधिकारी दोन जागा, तारतंत्री एक जागा आणि ग्रंथपालची आहे एक जागा. अशा एकूण तीनशे अठ्ठावन्न जागेंसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. ऑनलाईन पद्धती म्हणजे फॉर्म भरण्याचा जर आपण दिनांक पाहिला तर बावीस आठ दोन हजार पंचवीस आजपासूनच तुम्ही या परीक्षेसाठी अर्ज भरू शकता. सतरा म्हणजेच पाच वाजल्यापासून लिंक जी आहे ती ॲक्टिवेट होणार आहे आणि तुम्हाला अर्ज भरायचा आहे तो म्हणजे बारा सप्टेंबरपर्यंत. बारा सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरायचा आहे. पण जर तुम्हाला भरायचा असेल तर लवकरात लवकरच तुम्ही भरून घ्या, शेवटच्या दिनांकाची वाट पाहू नका. परीक्षेचे जे हॉल तिकीट आहे ते सात दिवसांपूर्वी उपलब्ध होणार आहे. वेबसाईट त्यांनी खाली दिली W W W dot M B M C dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर परीक्षेसंदर्भात असो किंवा ज्या काही पुढील अपडेट्स आहेत त्या तुम्हाला प्राप्त होतील. आता आरक्षणानुसार पदं दिलेले आहेत. जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुमच्या कॅटेगरीच्या जागा आहेत किंवा नाहीत हे तपासून घ्या, कारण की तुमच्या कॅटेगरीची जर जागा नसेल आणि ओपनचीही जागा नसेल तर फॉर्म भरण्यात काहीही अर्थ नाही. त्यामुळे सविस्तर तक्ता त्यांनी दिला आहे, हा तक्ता तुम्ही पहा, यामध्ये तुमच्या कॅटेगरीनुसार जागा पहा किंवा ओपनची जरी जागा असली तरी देखील मग तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमधून असाल फॉर्म भरू शकता. इथे सविस्तर पदं दिलेले आहेत, जागा किती आहेत ते दिलेले आहेत आणि त्यासोबतच खाली आपण जाऊया, शैक्षणिक पात्रता सुद्धा त्यांनी मेन्शन केलेली आपल्याला दिसते. खाली जर तुम्ही पोस्ट केलं तर त्रेचाळीस पानांची ही एकंदरीत सर्व पी डी एफ आहे. यामध्ये सर्व पदांचा आरक्षण निहाय तपशील त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत. कॅटेगरी वाईज जागा किती आहेत, एकूण जागा किती आहेत, समांतर आरक्षण काय आहे त्याची सुद्धा माहिती दिली. आता आहे शैक्षणिक अर्हता. तुम्ही ज्या पदासाठी अर्ज भरताय त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि हीच महानगरपालिका नाही तर इतर ज्या महानगरपालिका आहेत त्यासाठी सुद्धा सेमच क्वालिफिकेशन राहण्याची शक्यता आहे. यापूर्वी ज्या जाहिराती आल्या होत्या त्या संदर्भात आपण ते ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्यांचा ॲनालिसिस करून लवकरच ज्या काही पी डी एफ्स आहेत त्या देखील प्रोव्हाइड करू. म्हणजे मागे ज्या परीक्षा झाल्या महानगरपालिकेच्या त्यांच्या ज्या एक्झाम झालेल्या आहेत त्या एक्झामचं जर ॲनालिसिस केलं तर नक्कीच अपकमिंग एक्झामसुद्धा तुम्ही क्रॅक करू शकता किंवा त्या दृष्टिकोनातून अभ्यास करू शकता. शैक्षणिक अर्हता पहा, जे पद आहे त्याच्या बाजूला शैक्षणिक अर्हता आहे. डिटेलमध्ये तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. ज्या पदासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. पहिलं पद, त्यानंतर कनिष्ठ अभियंता दुसरं पद, नंतर जर आपण पाहिलं कनिष्ठ अभियंता विद्युतमध्ये काय इलेक्ट्रिकल अभियांत्रिकी शाखेची पदवी सांगितलेली आहे. तीन वर्ष परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे नेमणुकीनंतर. नंतर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक असणं गरजेचं आहे.
त्यानंतर जर पद पाहिलं आपण लिपिक टंकलेखक तर इथे कोणतंही पदवी लागणार आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन असो कोणत्याही फील्डमध्ये असलं तरी चालणार आहे. नंतर तीस शब्द प्रति मिनिट मराठी आणि चाळीस शब्द प्रति मिनिट इंग्लिश, म्हणजे इंग्लिश फोर्टी आणि मराठी थर्टी ही तुम्हाला टायपिंग या ठिकाणी लागेल. नंतर जर पाहिलं आपण सर्वेक्षक तर विद्यापीठाची पदवी पाहिजे सिव्हिलची आणि खाली त्यांनी सांगितलेलं आहे की दोन वर्षाचे सर्वेक्षण व्यवसाय प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे आणि जे टायपिंग आहे ते थर्टी आणि फोर्टी दोन्ही लागेल. नळ कारागिरी जर तुम्ही पाहिलं तर दहावी उत्तीर्ण, नळ कारागिरी या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा, तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. अशा काही पदांसाठी अनुभव देखील आहे आणि काही पदांसाठी शैक्षणिक पात्रता सुद्धा आहे. आता एकंदरीत तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरताय त्याचा स्क्रीनशॉट घ्या, त्याची पात्रता पहा आणि जर तुम्ही पात्र ठरत असाल तर नक्कीच फॉर्म भरू शकता. फक्त फॉर्म भरण्याच्या पूर्वी एकदा जागा पाहून घेणं गरजेचं आहे. जर जागा असतील तरच फॉर्म भरा, जर जागा नसतील तर फॉर्म भरू नये, कारण की आपली फी, वेळ, अभ्यास सर्व काही वाया जाणार आहे जर आपली तिथे जागाच नसली तर. इथे पहा सर्व पदांचा तपशील त्यांनी दिलेला आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. सर्व पद आपण स्क्रोल करतोय, जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच फॉर्म भरा. परीक्षेच्या फीचा जर विचार केला तर परीक्षा फी कॉमन आहे. आता जवळपास सर्वच ज्या सरळ सेवा एक्झाम आहेत म्हणजे वन डे एक्झाम आहेत आपल्या, तिथे त्यांनी हजार रुपये ओपन कॅटेगरीसाठी आणि जे कॅटेगरीज आहेत म्हणजे कोणतीही कॅटेगरी असो, एस सी असो, एस टी असो, ओ बी सी असो, तर नऊशे रुपये फी तुम्हाला भरावी लागेल. मात्र जे माजी सैनिक आहे त्यांना शुल्क माफ राहणार आहे. एक सर्व्हिसमॅन जे असतील त्यांना शुल्क भरण्याची आवश्यकता नाही, पण इतर सर्वांना शुल्क भरावे लागेल. जर मागासवर्गीय असाल तर नऊशे रुपये आणि जर ओपनमधून फॉर्म भरत असाल तर एक हजार रुपये अशा पद्धतीची फी तुम्हाला भरावी लागणार आहे. खाली त्यांनी सूचना दिली की ईमेल I D जो आहे आणि मोबाईल नंबर जो आहे तो व्हॅलिड म्हणजे ॲक्टिव्ह असणाराच टाका. तुमची जी पुढची प्रोसेस होते म्हणजे जर तुम्ही परीक्षा दिली आणि त्यामध्ये उत्तीर्ण झाले तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जो काही तुमच्याशी व्यवहार होत असतो किंवा बोलचाल होत असते ती ईमेलच्या माध्यमातून आणि मोबाईलच्या माध्यमातून होत असते. म्हणून जो ॲक्टिवेट मोबाईल नंबर आहे आणि जो तुमचा ॲक्टिव्ह ईमेल आहे जो तुमच्याकडे असेल, जो तुमच्या मो-, मोबाईलमध्ये लॉग इन असेल तोच तुम्ही द्या, जेणेकरून जे काही ईमेल राहतील मग ते परीक्षेसंदर्भात असो, निकालासंदर्भात असो किंवा तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात असो ते तुम्हाला प्राप्त होतील. इथे पहा आणखी त्यांनी काही सूचना दिलेली आहे, ते आपल्याला जास्त पाहण्याची आवश्यकता नाही. खाली त्यांनी डि-, डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की जे समांतर आरक्षण वगैरे आहे किंवा निवडीची प्रोसेस आहे किंवा वयोमर्यादा आहे त्याची माहिती त्यांनी दिली. कमीत कमी अठरा आहे, जास्तीत जास्त अडतीस आहे आणि मागासवर्गीय जर असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणूनच त्रेचाळीस वर्षांपर्यंत जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल तर फॉर्म भरू शकता. जर ओपनमधून असाल तर अडतीस वर्षापर्यंत भरू शकता आणि कमीत कमी अठरा तुमचं वय पाहिजे. तर यासाठी जर तुम्ही पात्र असाल तर नक्की हा फॉर्म भरा. सरळ सेवेची जाहिरात आहे आणि लवकरच इतर महानगरपालिकेच्या सुद्धा जाहिराती येणार आहेत. म्हणून जर तुम्ही आतापर्यंत महानगरपालिकेचा अभ्यास सुरू केलेला नसेल तर स्पेसिफिक त्याचा तुम्ही अभ्यास सुरू करून द्या. टी सी एसने जवळपास परीक्षा घेतलेली आहे म्हणून टी सी एस पॅटर्ननेच तुमचा अभ्यास सुरू ठेवा. यावर आधारित ज्या मागील प्रश्नपत्रिका झालं त्यांचं ॲनालिसिस करणं सुरू आहे. लवकरच तुम्हाला त्या संदर्भात देखील माहिती देण्यात येईल. तर पहा मित्रांनो, इथे आपण जवळपास सर्वच माहिती जी महत्त्वपूर्ण होती ती बघितली. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.